नमस्कार, मी सगळ्याचं ग्रामपंचायत कार्यालय म्हैसपूर अटी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सगळ्याला वाटत असेल की बा हा पिंट्या उगळे अटी काय करू राहिला, तर मला सरपंच साहेबानं इथं कम्प्युटर ऑपरेटर म्हणून ठेवला आहे, म्हणून मी सगळ्याचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या या ग्रामसभेचं अँचोरिंग मी करणार आहे.
अबे पिंट्या, अँचोरिंग नाही, अँकोरिंग असते ते, अँकोरिंग.
हा तेच ते. काय होऊ राहिलं? माया नातू ग्रामपंचायत कार्यालयात काम करू राहिला, तेच तर लय मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
अरे ते सगळं ठीक आहे, पण माया पोटात कायले काळी खुपसली उड्या? <laughs> कवट्या शांत बस, ग्रामसभा आहे. कवट्या शांत.
पण कवट्या आणि थापा, तुम्ही कायले आले रे ती आज? तुम्ही तर ते तात्याच्या मागं फिरताना बे पोट्टे हो. मग आज काय करू राहिले तुम्ही आधी?
ना ना, आम्ही या ग्रामपंचायतचाच भाग आहे, आम्ही बी या गावातले रहिवासी आहे, आम्ही उपस्थित राहू शकतो ग्रामसभेला नियमानं.
चला चला, ठीक आहे, चालतेच आहे. आता आपण ग्रामसभेला सुरुवात करू, आपल्याकडे जास्त वेळ नाही. फक्त सगळ्या ग्रामस्थाला मग एकच विनंती आहे की आपण ग्रामसभा सुरू करण्याच्या अगोदर सगळ्याची उपस्थिती घेणार आहे, तर सगळ्यांना आपली ओळख करून द्या आणि उपस्थिती नोंदवा.
प्रल्हाद पिपाने उपस्थित.
बाबूराव घोळे उपस्थित.
नाना उगळे उपस्थित.
थापा चुईमुई उपस्थित. कवट्या हागे उपस्थित.
नागोराव उगळे उपस्थित. रामदास मारझोळे उपस्थित.
<laughs> बंडू पिदाळे प्रेझेंट.
मी सरपंचाकडे विनंती करतो की त्यांना ही ग्रामसभा सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी.
परवानगी आहे, सुरू करा.
थापा, ग्रामसभा सुरू होऊ राहिली, हा बंड्या दांगडो कधी करते? त्याले तात्यानं जे सांगितलं ते करावंच लागेल. तू शांत बस, करते तो.
या आजच्या माया पहिल्या ग्रामसभेत मी सगळ्या ग्रामस्थांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि मला या आजच्या ग्रामसभेत महत्त्वाचे दोन ठराव मांडायचे आहेत. त्यातला पहिला असा की तुम्ही सगळ्यांना गडे हो घर टॅक्स आणि तुमचा पाणीपट्टी जमा करा, कारण पाणीपट्टी आणि घरपट्टी भरल्याशिवाय आपल्याकडे काही पैसा येणार नाही आणि गावाचा कारभार काही चालणार नाही. तुम्ही विचारात घ्या, आपल्याला जर घरोघरी नळ द्यायचे आहेत, आपल्याला रोड द्यायचे आहेत, आपल्याला शेतरस्ते बनवायचे आहेत, जे काय करायचं असेल आपल्याला पैसा लागेल ना. आणि पैसा कुठून येईन? तर आपल्या या घरपट्टी आणि पाणीपट्टीतून येईन. आपल्याला आमदार खासदारही निधी देईन, पण त्यासाठी पहिले आपल्याला वयका पायका बनवा लागेल, त्याच्या मागं फिरा लागेल. तेही आपण करू. आपण ग्रामपंचायतले पुढे न्यायसाठी आपण मागे हटणार नाही, पण आपल्याला थोडासा वेळ लागेल त्या गोष्टीसाठी. म्हणून तुम्ही पैसा उभारा, आपल्या गावातला कर भरा. तुम्ही कर भरला तर गावातले कामं होतील.
शाळेला ग्रामसभा सुरू झाली. तात्यानं मला जी जबाबदारी दिली ते पूर्ण करावं लागन, नाही तर तात्या काही मला सोडणार नाही.
निषेध निषेध निषेध. हे ग्रामसभा काही नियमानं भरवण्यात आली नाही, म्हणून मी हे ग्रामसभा चालू देणार नाही. माया या गोष्टीला निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे.
अबे हेंबाळ थुत्र्या बंड्या, इकडे बंड्या, एवढी दारू नको पेत जाऊ रे बंड्या, लय कचरा होती. उद्या आपल्या ग्रामसभेत जर कोणी बाहेरून पाहुणा आला, आमदार आला, खासदार आला, काय म्हणतील ते लोक? दारू नको पेत जाऊ बंड्या, हट.
प्रल्हाद भाऊ, तुम्ही थांबा. मी ग्रामसभा चालू देणार नाही म्हणजे देणार नाही. हमारी मांगे पुरी करो, हमारी मांगे पुरी करो.
अबे बंड्या, हमारी मांगे पुरी करो, हमारी मांगे पुरी करो करू राहिला. तुला काय मागायचं ते माग ना. हे काय हे दारू पिऊन पडणं जोडणं काय?
थापा, आपणही जाऊ बंड्याच्या मदतीला, चल लवकर. नाही, चुपचाप बस, जे उरायला ते पाय मुकाट्यानं.
रामदास भाऊ, तुम्ही मधात पडू नका.
बंड्या उठ, ग्रामसभा बंड्या उठ.
मी हे ग्रामसभा चालू देणार नाही म्हणजे देणार नाही. आज काय झालं तर चालेल, तुम्हाला ग्रामसभा चालवायची असेल तर माया पहिले मर्डर करा, माई मौत माती करा आणि मग ग्रामसभा चालवा. मी ग्रामसभा चालू देत नाही म्हणजे देत नाही. हमारी मांगे पुरी करो, हमारी मांगे पुरी करो.
अबे हेंबाळ्या, मग तुला काय मागायचं ते मागणार रे.
माई मागणी एकच आहे, जेव्हा तुम्ही गावात घरोघरी नळा बसवसान तेव्हा एक नळ शिल्लक बसवा आणि त्या नळातून दारू आली पाहिजे. आम्हाला दारूसाठी घराच्या बाहेर वन वन फिरा नाही लागलं पाहिजे. नवीन सरपंचाकडून हे अपेक्षा आहे. हे मागणी पूर्ण झाली कीच मी ग्रामसभा चालू ठेवीन, नाही तर मी ग्रामसभा चालू देत नाही. मी मरण उपोषण करीन, मी धरणे आंदोलन करीन, मी पाण्याच्या टाकीवरून उडी मारीन, मी स्वतःला जाळून घेईन, पण मी ग्रामसभा नाही चालू देत म्हणजे नाही चालू देत.
वा रे पट्ट्या, हा बंड्यात लय डेंजर निघाला गड्या थापा. चुप बस, काहीच बोलू नको, कोणाला ऐकू जाईन.
बंड्या माणूस किती राय बाबू, तू काय ग्रामसभा चालू देत नाही बे? माय नाव ऐकलं नाही वाटते ता. रामदास मार झोळे म्हणतात मले. अबे उचलीन लेका तुले फेकून देना तू. चल उठ लवकर, सारख्यानं ग्रामसभा चालू दे.
रामदास भाऊ, तुम्ही आज मर्डर केला तर चालेल, तुम्ही माझे मोठे भाऊ, पण मी सांगू राहिलो आज ग्रामसभा चालणार नाही म्हणजे चालणार नाही. माझी मजबुरी आहे रामदास भाऊ, याच्या मागं लय मोठं कारण आहे. मी ग्रामसभा चालू देत नाही म्हणजे देत नाही.
अशी कोणती मजबुरी आहे बे ताई बंड्या?
थांबा ना तुम्ही बोले बा, काही बोललो की मला काहीच टोचू राहिले तुम्ही, काही फेकून देईन तुमचे. हे ग्रामसभा चालणार नाही, चला बंद करा लवकर हे ग्रामसभा, बंद करा हे ग्रामसभा, लवकर बंद करा हे ग्रामसभा. हमारे मांगे पुरी करो. बंद करा रे बा, लवकर बंद करा रे ग्रामसभा, बंद करा रे, बंद करा रे, बंद करा रे.
अबे थापा, हा बंड्याचा फेल गेला, आता दारू पिऊन पडला खाली, आता आता नाही उठत तो. थापा सांग फक्त तू या सरपंचाला उचलू का देऊ का त्या कानफळात सांग. थांब, चुप बस तू, तू चुप बस कवट्या, तू सगळं काम बिघडवशील, चुप बस बाबा तू.
या बंड्याला किती समजून सांगा राजा. नाना, आपण त्या दिवशी किती समजून सांगितलं याले की दारू पिऊन येशील तर माझ्यासमोर दिसू नको. हा काय ऐकायला तयारच नाही राजा. काय करता त्याचं? जाऊ द्या सरपंच, चालतेच आहे, तो काही वाईट नाही बिचारा, दारू वाया गेला तो, चालतेच आहे, जाऊ दे. आपलं काय दुसरा मुद्दा मांडायचा तुम्हाला तो मांडा, आपलं ग्रामसभा पूर्ण करा, सोडून द्या ग्रामसभा, जाऊ द्या. सगळ्या लोकांना कामं आहेत, कोणाला वावरात जावं लागते, कोणाला काही घरचे कामं असतात. चला घ्या पटोपटो घ्या, आपला दुसरा मुद्दा घ्या आणि चला जाऊ द्या, सगळे जाऊ द्या.
सरपंच, मी तुमचा एकदम जवळचा कार्यकर्ता आहे.
मी तुमच्याशी काही खोटं बोलणार नाही. हा बंड्या तसा पोरगा नाही बरं. हा किती दारू पेला तर दांगडो करत नाही. याला कोणीतरी चेतून दिलेला आहे, याला कोणतरी पाठवलं होती की जाय बाबू बंड्या दांगडो कर, ग्रामसभा काही चालू देऊ नको. याच्या मागचा जो सूत्रधार आहे तो आपल्याला शोधा लागेल.
जाऊ द्या रामदासराव, ह्या गोष्टी चालूच राहतील आता. आपल्याला याच्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याला आपल्या ग्रामपंचायतचे कामं करायचे आहेत, आपल्याला चांगलं काम करायचं आहे गावात, आपण त्याच्याकडे लक्ष देऊ. तुम्हाला करायचं असेल, शोधायचं असेल तर शोधा तुम्ही, आणि सापडला तर ततीच धुवाले गाले, सोडू नका, मी काहीच म्हणणार नाही.
रामदास लस पुढे पुढे करते गड्या थापा, याला घ्या लागते एखाद्या दिवशी कोपच्यात. तात्याला सांगू आपण, थांब ना.
घ्या बरं सरपंच, घ्या दुसरा मुद्दा घ्या पटकन आणि जाऊ द्या आम्हाला. आम्हाला वावरात जा लागते हो राजा. आमच्या वावरात आज निंदन आहे, बाया पोचल्या, त्याच्या मागं नाही राहिलं तर ते कामं नाहीत करत ना बरोबर. बायको वाट पाहू राहिली तिकडे आणि तुम्ही बसले राजा बंड्याच्या नादी लागतं कधी तर रामदास संघ बोलता. चालू द्या ना पटकन, आपली ग्रामसभा निपटवायची पटपट. तुम्ही बोलावलं म्हणून आलो राजा, मी कामं सोडून आलो. घ्या ना पटकन आपला दुसरा मुद्दा घ्या ना, चला पटकन.
बाबूराव भाऊ, दुसरा मुद्दाच घेऊन राहिलो ना मी. आता या मधात येईन अडचणी आणल्या म्हणून तुम्हाला राजा लयच घाई असते. तुम्ही जरा सगळं टाइम देत ना ग्रामपंचायतले, आपल्या गावाला टाइम देत ना. काम काम काम, किती काम करसा ना, बस झालं ना राजा. तरी तर एकच पोरगी आहे बा तुम्हाला, एका पोरीचं लग्न केलं की झाले तुम्ही मोकळे.
आता पोरीच्या लग्नाचा विषय कुठून आला इथं? घ्या ना राजा दुसरा मुद्दा घ्या ना, जाऊ द्या ना आम्हाला पटकन. बाबूराव मामा, लग्नाचा विषय काही वाईट नाही आहे, लग्नाचा विषय चांगलाच असते. ज्याचे लग्न राहिले त्याला माहिती आहे लग्नाचा विषय काढला की कसं वाटते तर.
चल पिंट्या, आता आपण दुसरा विषय घेऊ. तर गडे हो, दुसरा मुद्दा असा आहे की पुरातत्व खात्याचे काही लोक आपल्या गावात येणार आहेत 2 दिवसानंतर. त्याला काही सर्वे करायचा आहे म्हणते कायचा. आपल्या गावात काही पुरातत्व खात्याच्या गोष्टी आहेत म्हणते जमिनीत, तर ते जमीन काही खोदकाम करणार आहेत आणि त्या जमिनीतल्या ज्या पुरातन वस्तू आहेत काही निघणार आहेत त्या ते घेऊन जातील, ते जमा होतील तिकडे समजा पुरातत्व खात्यात. तर त्याच्यासाठी आपल्याला ते परमिशन मागून राहिले. तसं तर आपल्या परमिशनची त्याला काही गरज नाही आहे म्हणा, ते शेवटी आहे तर ते केंद्र सरकारचं आहे सगळं. पण कसं असते ते आपल्याला एक माहिती देऊ राहिले बा, तुमच्या गावात आम्ही 2 दिवसांनी येतो, तयारीत राहा, सरपंच हजर राहा, पोलीस पाटील हजर राहा. तर आपल्या सगळ्याला तिथं हजर राहा लागेल गड्या गावकरी म्हणून. आणि आपल्याला काय निर्णय घ्यायचा याच्यावर आपण सगळे निर्णय घेऊ. तुम्ही म्हणसान तर आपण त्याला कळवू तसं की बा काही येऊ नका, आणि तुम्ही म्हणसान तर येऊ द्यायचं तर येऊ द्या, तुम्ही जसं म्हणसान तसं. काय म्हणता प्रल्हाद भाऊ, तुम्ही पोलीस पाटीला, तुम्ही सांगा काय करायचं ते. सरपंच, आपण त्याला हो नाही हे काही सांगू शकत नाही. ते आपल्याला काही बांधेल नाही आहे, ते यायचं आहे तर ते येतीनच. म्हणून या विषयावर काही चर्चा करून फायदा नाही. 2 दिवसांनी येऊ राहिले तर येऊ द्या त्याले. आपल्याकडून काय मदत करायची ते मदत करू आपण त्याले. आपल्याला का बांधेलात का ते आपण नाही म्हटलं ना ते येणार नाही. केंद्र सरकारचं काम आहे ते. आहे म्हणते आपल्या गावात काही जमिनीत तर आहे, असू द्या ना, आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. गावाचं नाव होते, पेपरबाजी होते, तुमच्या चांगल्या मुलाखती होती, न्यूजवाले येतील गावात काही सापडलं तर येऊ द्या त्याले, सापडू द्या, काय सापडते तर निघते जमिनीत, काय निघते पाहू आपण. हो सरपंच, आपल्याला काही त्याला थांबवता येणार नाही. शेवटी कसं आहे ते काम वरून आहे आणि ते आपल्या काही म्हणजे कार्यक्षेत्रात येत नाही. मग आता ते अनुभव सांगून राहिलो बा मी तुम्हाला, मी काही सरपंच राहिलो नाही.
पण जसं आपल्या काही कार्यक्षेत्रात येत नाही ते, तो वरचा विषय आहे. ते येणार आहे ते येऊ द्या, पण त्याचा आदर सत्कार करा. काय त्याला हार फुलं द्यायचे ते द्या. आपल्या ग्रामपंचायतकडून काही मदत लागली, JCB, tractor, कुदय, फावडे जे लागीन ते द्या त्याले. आणि सापडू द्या, काय सापडते तर त्याच्यात गावकऱ्याले काहीतरी हिस्सा भेटेनच ना हो. गावकऱ्याचे भलं विनच ना, गावाले काहीतरी भेटन म्हणा, काहीतरी विनच त्यातून मार्ग निघेन. आणि ते जर एवढा ठामपणे सांगून राहिले काहीतरी आहे जमिनीत, आहे जमिनीत, निघीनच ना काहीतरी, निघू द्या, पाहू काय होते तर.
अरे हुटले का? नवीन नवीनच ऐकायला भेटले का थापा? बरं आलो आपण ती. तात्याला सांगा लागेल काय सगळं? सांगू ना, तू चुप बस ना गड्या, पकडल्या जाऊ ना आपण, चुप बस ना तू.
हो सरपंच, नानाचं आणि आपल्या प्रल्हाद भाऊचं बरोबर आहे, पोलीस पाटलाचं. आपल्याला काही ते थांबवता येत नाही, पण येऊ द्या त्याले, ते काय खोदकाम करतात करू द्या. आणि आपल्याला जर असं वाटलं बा त्याच्यात काही कामाची गोष्ट आहे, गावाच्या कामाचं आहे, गावाच्या भल्याचं आहे, तर आपण गावाच्या बाहेर नेऊ नाही देऊ. आपण ते आंदोलन करू, एक आंदोलन उभं करू आपण. येऊ द्या त्याले. हो सरपंच, आता माय बापू काही खोटं बोलणार नाहीत. त्याला लय वर्षाचा अनुभव आहे, जुना माणूस आहे गावातला. ते जर वरून नाही तर ते आपल्याला काही ऐकणार नाहीत भाऊ, ते येणारच आहे. म्हणून ठीक आहे, आपण काय होते ते पाहू भविष्यात. आता आपल्या गावाचं भलंच होईन. मला तरी असं वाटू राहिलं बा, पुरातत्व खातं म्हणजे काय, आपण हे नवीनच ऐकूनही राहिलो नाव, आणि हे काही कुठं जात नाही सहसा, पण आपल्या गावात येऊ राहिलं समजा, तर येऊ द्या, पाहू आपण ते सर्वेक्षणमध्ये काय होते आणि त्याच्यात काही ना काही निघीनच ना. चला घ्या, झालं असेल तर करा बरं पटकन सरपंच, गुंडावर. चला बस झालं, आता दुसऱ्या सभेत बोलू आपण, आता कामाला लोकांचे. चला घ्या, निपटा पटकन पटपट, चला घ्या.
हमारी मांगे पूरी करो.
ए म्हणता म्हणता तर तुटते गड्या.
जाऊ द्या, चला. मला ते आपल्या ग्रामस्थाची परमिशन पाहिजे होती. कसं आहे, मी एकट्यानं काम केलं तर ते वेगळं होते जरा, पण कसं आहे, तुम्हाला सगळ्यांनी विश्वासात घेऊन केलं तर बरं राहते. म्हणून मी तुम्हाला तुमच्या कानावर टाकणं माझं काम होतं. ठीक आहे, ते आले की पाहू आपण. मी तुम्हाला सांगेनच तसं की बा चला होता येऊ राहिले ते, उद्या येऊ राहिले, किती वाजता येऊ राहिले, काय येऊ राहिले, सगळं सांगतो तुम्हाला. आणि पाहू आपण काय होते. ठीक आहे, तर चला, आजची आता हे सभा एकदम आनंदात आणि निर्विघ्नपणे पार पडली, त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचे मी आभार मानतो. आणि थोडंसं केलं बंड्यानं, पण ठीक आहे, आपला माणूसच आहे तोही, जाऊ द्या, होते सुटीन त्याची दारू सुटीन. तर आज मी सगळ्याचे आभार मानतो आणि पुढे भविष्यात असंच माया मागं तुम्ही सपोर्ट ठेवा. तुमचा ग्रामपंचायतचं मी भलंच करीन, आपल्या गावासाठी चांगलं काम करीन. तर आजची ग्रामसभा मी इथंच तहकूब करतो आणि संपन्न झाली असं जाहीर करतो. आणि भेटू आता पुढच्या ग्रामसभेत. तोपर्यंत आपल्याला आता काय ते पुरातत्व खातेवाले करतात ते आपण पाहू. आता भेटू उद्या परवा येतील ते, तेव्हा भेटू आपण. चला ठीक आहे, धन्यवाद.
हमारी मांगे पूरी करो.